नमस्कार मंडळी, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेच मारणार बाजी. तर नमस्कार मंडळी, Maharashtra Tak मध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ असलेला परळी परळी या मतदारसंघाकडे राज्यातील ज्येष्ठ नेत्यांचे देखील लक्ष लागले असल्यामुळे परळी या ठिकाणी महायुतीकडून धनंजय मुंडे तर महाविकास आघाडीकडून राजेसाहेब देशमुख या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत झाली होती. या लढतीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. त्याचीच पुनरावृत्ती करण्यासाठी परळी vidhansabha निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये सुद्धा मुंडे विरुद्ध देशमुख अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हे जरी असले तरी परळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेच हे बाजी मारणार असल्याचे आता परळी मतदारसंघातील मतदारातून बोलले जात आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी धनंजय मुंडे यांनी प्रयत्न केले असून लोकसभेच्या निवडणुकीसाठी पंकजा मुंडे यांना पंच्याहत्तर हजार मताचे लीड धनंजय मुंडे यांनी मिळवून दिल्यामुळे धनंजय मुंडे यांना रोखणं खूप कठीण आहे. राजेसाहेब देशमुख सारखा उमेदवार त्यांना पराभव करणं म्हणजे अशक्य असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण धनंजय मुंडे यांना विजयी करण्यासाठी आता दोन बहिणी देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. पंकजा मुंडे यांनी देखील धनंजय मुंडे यांना भरघोस मतांनी लीडने विजयी करण्यासाठी परळी मतदारसंघातील बंधू भगिनींना आवाहन केल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना परळी विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत करणे अशक्य असून धनंजय मुंडे हे परळी विधानसभेच्या निवडणुकीमधून जिल्ह्यातील सर्वात जास्त लीडने निवडून येणार निवडून येणारा उमेदवार असल्याचे देखील बोललं जात आहे. एकंदरीत या सर्व घडामोडीविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.